नमस्कार, नव महाराष्ट्रामध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहतोय अ, पिंपरी चिंचवड शहरामध्ये आहे ते मुसळधार पावसाला जे आहे ते कालपासून सुरुवात झाली आहे. अ, पिंपरी चिंचवड शहरामध्ये जो आहे तो मुसळधार पाऊस पडतोय आणि त्याच पावसामध्ये जे आहे ते रस्त्यावरती खड्डे मोठ्या प्रमाणात पडलेले सध्या पाहायला मिळत आहेत. मी सध्या मोशी भागामध्ये आहे आणि मोशी भागामध्ये जे आहेत ते रस्त्यामध्ये जे आहेत मोठे मोठे खड्डे पडलेत. प्रशासनाचा जो आहे तो नागरिकांनी रस्त्यावरती उतरत त्याचा निषेध व्यक्त केला आणि निषेध व्यक्त करत या ठिकाणी नागरिक जे आहे ते अक्षरशः त्या खड्ड्यामध्ये बसून नागरिकांनी प्रशासनाचा निषेध व्यक्त केला आहे. खरं तर पाहिलं गेलं तर प्रशासनाकडून जो आहे तो रस्त्यावरती मोशी अ, शिवरोड रस्त्यालगत जो आहे तो अठरा मीटर रस्ता जो आहे त्या रस्त्यावरती अ, बारा करोड बारा कोटी रुपयाचा जो आहे तो या ठिकाणी अ, निधी मंजूर झाला. निधी मंजूर झाल्यानंतर या ठिकाणी कुठलंही काम मार्गी लागलं नाही आहे आणि त्याचाच निषेध म्हणून आज या ठिकाणी जे आहेत ते सगळे नागरिक रस्त्यावरती उतरलेत. खरं तर पाहायला गेलं तर मगाशी रस्त्यावरती सगळे नागरिक उतरले होते, पण आता हे चित्र जे आहे ते सध्या आपल्याला वेगळं पाहायला मिळते, कारण सध्या महानगरपालिका जे आहे ते या ठिकाणी रस्त्यावरती जे आहे ते खड्डे पडलेत, ते बुजवण्याचं कुठलंही नाव घेत नाही आहे. परंतु या ठिकाणी जे आहेत ते आता सध्या हे नागरिक आहेत या ठिकाणी, हे नागरिकांचं असंच म्हणणं आहे की या ठिकाणी जे बिल्डर कोट्य कोट्याधीश कोट्या कोट्यावधी रुपये या ठिकाणी लाखो रुपये घेऊन या ठिकाणी जे नागरिकांना बिल्डर घरे विकतायत त्यांनी तरी आसपासच्या परिसरामध्ये जे आहेत ते त्यांच्या येणाऱ्या ज्या रस्त्यालगत जे खड्डे पडलेत ते त्वरित बुजवावेत, अशी यांची सगळ्यांची मागणी आहे. आज इथे एक स्थानिक जे आहेत ते बिल्डर आज यांच्या समोर यांच्या ऑफिसच्या समोर जे आहेत ते सगळे नागरिक एकवटलेले सध्या पाहायला मिळत आहेत. बरोबर आपले सगळे नागरिक आहेत. खरं तर ताई, मगाशी आंदोलन केलं, तुम्ही रस्त्यावरती उतरलात, आज बिल्डरांच्या ऑफिससमोर आज सगळे नागरिक तुम्ही जमा झालात, काय एकंदरीत तुमची मागणी?
आपण आज ह्या रस्त्यांसाठी ठिय्या आंदोलन केलेलं आहे प्रशासनाच्या विरोधात. जेवढं प्रशासन जबाबदारी आहे त्याचबरोबर बिल्डर पण तेवढेच जबाबदार आहेत, कारण तुम्ही कोट्यावधीचे फ्लॅट या ठिकाणी विकता, मग तुम्हाला तुमच्या रस्त्यांची सोय करून द्यायची जबाबदारी तुमची नाही आहे का? तुम्ही प्र आपण प्रत्येक वेळी प प्रशासनाला दोष देतो, पण तितकेच जबाबदार बिल्डरसुद्धा आहेत. तुम्ही आ तुमच्या कामामुळे आजूबाजूलाच परिस्थिती आजूबाजूच्या एरियामध्ये जी परिस्थिती आहे त्याला कारणीभूत तुम्हीसुद्धा तितकेच आहात. हे खड्डे बुजवण्याची जबाबदारी तुमची पण आहे. तुमच्या एरियात जेवढा रस्ता येतो तुम्ही तो व्यवस्थित करून नागरिकांची गैरसोय होणार नाही याचं याची दक्षता तुम्ही या ठिकाणी घेतली पाहिजे.
अ, खरं तर पाहिलं गेलं तर महानगरपालिके महानगरपालिका जी आहे ते करदात्या म्हणजे हे नागरिकांकडून कर वसुली केली जाते. अक्षरशः कर जरी थकला तरी त्यांच्या घरांवरती जो आहे तो जप्तीचा आदेश आ- आयुक्तांकडून दिले जातात. आज खरं तर पाहिलं गेलं तर आज सगळे नागरिक इथं उतरत आहेत त्यांच्या न्यायासाठी, हक्कासाठी. मग हा कर भरावा का नागरिकांनी?
खरं पाहायला गेलं तर आपण झोपलेल्या माणसाला उठू शकतो, पण झोपलेलं सोंग घेणाऱ्याला आपण उठू शकत नाही. हे डोळे बंद करून फक्त बघ्याची भूमिका घेण्याची यांची मानसिकता आहे. ह्यांना कुठली कामं करायची नाही. आपण वारंवार या गोष्टीसाठी निवेदनं देतो, वेळो वेळोवेळी आपण त्यांच्या संपर्कात राहूनही यांना कामच करायचे नाही आहे. नागरिकांना नागरिकांनी यांचा फक्त कर भरला पाहिजे एवढ्यावरच त्यांचं लक्ष आहे, कामावरती अजिबात लक्ष नाही. त्याच्यामुळे आम्ही प्रशासनासोबत बिल्डरचाही जाहीर निषेध या ठिकाणी करतो.
मगाशी खरं तर पाहिलं गेलं तर या ठिकाणी या ठिकाणी जे आहेत ते महानगरपालिकेचे जे अधिकारी या ठिकाणी येऊन गेले, त्यांनी सांगितले की एक दोन तीन महिन्यामध्ये जो आहे तिथला रस्त्याचा प्रश्न मार्गी लागेल, पण परंतु सध्या आता रस्त्यामध्ये जे आहेत ते खड्डे पडलेत. बिल्डरांनी बुजवावे का आणि कशा पद्धतीनं नागरिकांचा प्रश्न त्या ठिकाणी सुटेल?
आता अधिकाऱ्यांनी तर सांगितलं की एक महिन्याने आम्ही काम चालू करतो, ते तर त्यांना करणंच आहे, केलंच पाहिजे, कारण तो नागरिकांचा हक्क आहे. पण त्याच्या तोपर्यंत बिल्डरनी आपल्या कामामुळे जे रस्ते खराब झाले ते करून घेणं गरजेचं आहे आणि ते घेतलेच पाहिजे. नाहीतर आम्ही सगळे नागरिक आता त्यांच्या ऑफिसमध्ये घुसण्याच्या तयारीत आहे. तुम्ही नीट सांगून जर ऐकत नसेल तर आम्हाला याच्यावरती ॲक्शन घ्यावी लागेल.
खरं तर पा पाहायला गेलं तर आपण या ठिकाणी पाहतोय सध्या नागरिक जे आहेत ते बिल्डरांच्या ऑफिससमोर येऊन आक्रमक पवित्रा घेत आहेत. बिल्डरांनी देखील आप आपल्या कामांमुळे जे काही परिसरामध्ये जे खड्डे पडलेत ते देखील आपल्या कामाच्या माध्यमातून त्या ठिकाणी बुजवावेत, नागरिकांना होणारा त्रास त्यांनी थोडाफार जरा कमी होऊ शकतो असं त्यांचं म्हणणं आहे. नागरिक आहेत, काय वाटतं एकंदरीत मगाशी अधिकारी येऊन गेले, अधिकाऱ्यांचं असं म्हणणं आहे, नागरिकांचं असं म्हणणं आहे की त्या ठिकाणी महानगरपालिका प्रशासनाने या ठिकाणी बारा करोड रुपये बा बारा कोटीचं टेंडर काढलं या ठिकाणी, पण महानगरपालिका म्हणजे या ठिकाणी कुठलंही टेंडर निघालेलं नाही.
खरं तर ह्या दोन ते अडीच वर्षामध्ये महानगरपालिकेने लाखो रुपयांची टेंडर काढली, पण ज्या बिल्डरकडून त्यांना फायदा आहे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना, अशाच रस्त्यांची कामं केली जातात. जे काही नागरिकांच्या सुखसोयीची जे काही विषय आहेत ते ह्या अडीच वर्षात कुठलेही कामं मार्गी लागलेले नाही आहे. कारण काय झालं की हा जो काय रस्ता आहे समोरचा, हा लॉकडाऊनमध्ये सर्व शेतकऱ्यांनी येऊन इथे अबपत्रक दिले. हा जो समोरचा आहे हा बबनराव ढेरंगे शेतकऱ्यांनी महानगरपालिकेला दोन हजार एकोणीसपासून वारंवार हा तीस मीटरचा रस्त्याचं डिमार्केशन करा, पण महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना एवढासुद्धा वेळ नाही आहे की रस्त्याचं डिमार्केशन करण्यासाठी सुट्टी यांना दोन दोन चार चार वर्ष लागतात. मग ही काय कामं करतात आणि हे जे काय झोपलेलं प्रशासन आहे हे यांच्यावर काय ॲक्शन घेतं? माझी तर पहिली सर्व पिंपरी चिंचवडातली शहरातील नागरिकांना एक एक रिक्वेस्ट आहे की सर्व लोकांनी तुम्ही आंदोलनं करा, त्याशिवाय हे झोपलेलं प्रशासन जागं होणार नाही आहे. आणि हे जे काही भ्रष्ट अधिकारी आहेत महानगरपालिकेचे यांच्यावर लवकरात लवकर कारवाई झाली पाहिजे, अशी आमची सर्व सोसायटीतील धारकांची नागरिकांची मागणी आहे.
खरं तर पाहायला गेलं तर मागाशी अधिकारी या ठिकाणी येऊन गेले, त्यांचं असं म्हणणं होतं की शेतकऱ्यांनी जे आहे ते जमिनीचा ताबा न दिल्यामुळे हा रस्ता रखडला आहे. तर तुम्ही शेतकरी आहात, काय वाटतं तुम्हाला? तुम्ही शेतकरी म्हणून तुम्ही कधी त्यांना हँडओव्हर केलेलं आहे?
साधारणतः मार्च दोन हजार वीसमध्ये लॉकडाऊन लागलं आणि जूनमध्ये आम्ही सर्व शेतकरी एकत्र झालो. एकत्र झाल्यानंतर सर्व शेतकऱ्यांना आम्ही त्यावेळेस जाधव साहेब जेडी होते, तर जाधव साहेबांना विनंती केली. जाधव साहेब एक दिवस इथं आले, सर्व सा लोकांना आम्हाला अ आणि अपत्रकचे फॉर्म दिले अबचे. त्यानंतर आम्ही ते फॉर्म भरून दिले. त्यानंतर आमचं साधारणतः जुलैच्या आसपास आमचं अपत्रक झालं. त्याच्यानंतर ब पण पत्रक महानगरपालिकेने दिले. हे जे काय अधिकारी आपल्याला सांगतात की अपत्रक नाही झालं, ब पत्रक नाही झालं, जर अपत्रक ब पत्रक नसून झालं तर हा रस्ता कसा झाला? जर अपत्रक ब पत्रक नाही मग याचा अर्थ काय होतो की शेतकऱ्यांची परवानगी नसताना सुद्धा महानगरपालिका रोड करू शकते का? त्यामुळं हे जे काही अधिकारी बोलतात, एकतर यांना काही गोष्टीची माहिती नाही, त्यांनी माहिती घेऊनच बोलावं अशी आमची कळकळीची विनंती आहे. आणि आजपर्यंत इथल्या सर्व शेतकऱ्यांनी महानगरपालिकेला आम्ही सर्वांनी सहकार्यच केलेलं आहे. आमची कुणाची इच्छा नाही आहे की हा रस्ता अडवावा, उलट लवकरात लवकर हा रस्ता कसा चांगल्या स्वरूपात चालू होईल याची आम्ही सर्व शेतकऱ्यांनी वारंवार, मी तर तुम्हाला खरं सांगतो दहा ते बारा वेळा जाधव साहेबांची बदली झाली, गडदे साहेब होते, कलाल साहेब आहेत, सर्व अधिकाऱ्यांशी दहा ते बारा वेळा मी क प्रभागात जाऊन विनंती केली अक्षरशः, पण त्यांचं उत्तर आहे की आमचं बजेटच संपलं आहे. जर बजेट संपलं आहे तर यांची ज्या ठिकाणी रहिवासी नाही आहे, जिथं बिल्डरांची कामं चालू आहे, असे रस्ते का होतात? ही आज खरं खरं एक आमच्याकडून एक शोकांतिका आणि एक शल्य आमच्या मनात आहे की बाबा इथे रस्ते, इथे कुठल्याही प्रकारचं नागरिकांची सोय सुविधा पुरवली जात नाही.
खरं तर पाहिलं गेलं तर आयुक्तांचा ना महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचं असं म्हणणं आहे की एक चार ते पाच महिन्यामध्ये हा रस्त्याचा प्रश्न जो आहे तो मार्गी लागेल, तोपर्यंत नागरिकांनी त्याच परिस्थितीला तोंड द्यावं का? आणि तुमची पुढची जी भूमिका जी आहे ते नागरिकांची कशा पद्धतीने असणार आहे?
महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी आम्हा सर्व लोकांना जर लेखी स्वरूपात दिलं तरच आम्ही मान्य करू की हा चार ते पाच महिन्यात ह्या रस्त्याचं काम होईल, अन्यथा इथे आम्ही अजून आमच्या पद्धतीने आक्रमक होऊन आंदोलन करण्यात येईल. आणि हे जे काय महानगरपालिकेचे आयुक्त आहे, मला वाटतं आम्ही सर्व नागरिकांना जर वेळ असेल तर एवढ्या दोन चार दिवसात आपण सर्व आयुक्तांकडे जाऊया आणि ही सर्व जी काही व्यथा आहे नागरिकांची ही त्यांच्यासमोर मांडूया.
हा झाला रस्त्याचा आणि प्रशासनाचा विषय. पण प्रशासन म्हणतं की चार पाच महिन्यामध्ये कालावधी लागेल रस्त्याचं, तोपर्यंत नागरिकांना आता तुम्ही सर्वजण बिल्डरच्या ऑफिससमोर तुम्ही जमा झालात, सगळ्या ज्या ज्या बिल्डरांनी या ठिकाणी आपली कोट्यधीशांनी प्रॉपर्टी आपली जमा केली आहे किंवा नागरिकांना कोट्यधीश रुपये या ठिकाणी फ्लॅट विक्री करतायत, तर त्यांनी कशा प्रकारे समोरील जे आहे ते आपल्या कामकाजासमोर ते खड्डे बुजवावेत का?
आज नाही म्हणलं तरी आपल्या शिवरोडवर एक तीन चार बिल्डरांची कामं चालू आहेत आणि या बिल्डरांच्या कामामुळे यांच्या रस्त्यात जे क्रेन लागतात त्यामुळं इथे खड्डे पडतात. आज यांचं नाही म्हणलं तरी लाखो रुपयांचं आर एम सीचं रोजचं काम चालू असतं, त्याच्यातून कितीतरी मटेरियल यांचं वायाला जातं. जर यांनी जर यांच्या खरंच बिल्डरांच्या मनात जर आपल्या परिसर व्यवस्थित क्लीन स्वच्छ ठेवायचा असता तर आजपर्यंत यांची जी काही उरलेली आर एम सी असती रोजच्या रोज, तर त्यांनी ती खड्डे भरून इथल्या लोकांना सहकार्य केलं असतं. पण बिल्डरांचं फक्त धंदा करायचा, इथं कमवायचं आणि इथून निघून जायचं. त्याच्यानंतर जे काही इथले रहिवासी आहे यांना त्याचा त्रास होतोय, काय होतोय याच्याशी बिल्डरांना काही देणं घेणं नाही आहे.
अ, खरं तर पाहिलं गेलं तर आपण अ, आज पाहतोय पिंपरी चिंचवड शहरातील मोशी भागातील ही जी रस्त्याची जी आहे ती दयनीय अवस्था झालेली पाहायला मिळते. त्याच दयनीय अवस्थेला आज सगळे अ, त्या प्रशासनाच्या विरोधात या ठिकाणी रोष निर्माण करतायत, रस्त्यावरती उतरतायत. त्याच माध्यमातून या ठिकाणी जे आहेत ते सगळे नागरिक आता सध्या बिल्डरांना विनंती करतायत की तुमच्या कामकाजामुळे जे आहेत ते रस्त्यावरती खड्डे पडलेत ते त्वरित तुम्ही तरी बुजवावेत, अशी विनंती करण्यासाठी जे आहेत ते सध्या बिल्डरांच्या ऑफिससमोर सध्या नागरिक आलेले सध्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. विकास चौधरी, नव महाराष्ट्र नेटवर्क, पिंपरी चिंचवड, मोशी.